नमस्कार, आपण ऐकत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi. कलर्स मराठीवरती सुरू असलेला reality show Bigg Boss season 5 मध्ये आजच्या भागात आपण पाहणार आहात की निकी आणि तिची टीम वैभववर नाराज होतीये. तुला पॉवर मिळाली होती तेव्हा तू आर्याला घराबाहेर काढण्यासाठी नॉमिनेट का केलं नाहीस, असा सवाल जान्हवी आणि निक्कीनं केला आहे. आर्याशी आपलं चांगलं नाही, तू तिला इनडायरेक्टली फेवर केला आहेस आणि आमची चांगलीच मारली आहे, असा आरोप निक्की वैभववर करते. झालं असे की बिग बॉसनं दिलेल्या पॉवर कार्डनुसार वैभव घरातील कोणत्याही एका सदस्याला नॉमिनेट करू शकला असता. त्याऐवजी वैभवनं घनश्यामला वाचवलं. त्यावेळी जान्हवी, अरबाज आणि निक्कीनं वैभवचं कौतुक देखील केलं. पण त्यानंतर वैभवनं घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचं सांगत निक्की आणि जान्हवी त्याच्यावर बरसल्या. त्यामुळे आता वैभव थोडा कन्फ्यूज झाला आहे. या टीममध्ये आता फूट पडते की काय, असा सवाल प्रेक्षक करत आहे. तुम्हाला काय वाटतं? निक्की, अरबाज, जान्हवी आणि वैभव त्यासोबतच घनश्याम यांच्या टीममध्ये फूट पडणार की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बिग बॉस मराठी सीझन 5चे सर्व एपिसोड पाहण्यासाठी जिओ सिनेमा आणि रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवरती पाहायला विसरू नका बिग बॉस सीझन 5. या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिपसाठी radiomarathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा.